नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Amol Mahajan, Chintamani science institute येथे इंग्रजी हा विषय शिकवतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की येणाऱ्या मार्च 2024च्या इयत्ता 10वीच्या बोर्ड एक्झाममध्ये इंग्रजी या विषयामध्ये चांगले चांगले गुण कसे मिळवायचे. याकरिता सर्वप्रथम आपला जो इंग्रजी विषयाचा पेपर आहे हा 80 + 20 असा 100 मार्क्सचा आपला पेपर असतो. हा जो पेपर आहे यामध्ये 20 मार्क्स हे शाळेतर्फे जाणारे इंटरनल मार्क आहे तर आणि 80 मार्क्स जे आहे हे आपल्याला पेपर आपल्याला रिटर्नचा पेपर असतो, लेखी पेपर आपल्या प्रत्येक विद्यार्थ्याला तो सोडवावा लागतो. यामध्ये क्वेश्चन 1पासून तर क्वेश्चन 7पर्यंत असा आपला टोटल हा पेपर असतो. त्यामध्ये आता सगळ्यात पहिले क्वेश्चन 1A हा जो असतो प्रश्न हा लँग्वेज स्टडीचा हा जो प्रश्न आहे यामध्ये आपल्याला क्वेश्चन 1A हा 8 मार्काचा 8 गुणांचा प्रश्न असतो. यामध्ये 6 प्रश्न दिलेले असतात, यापैकी कोणतेही 4 प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात. त्यामध्ये मग कोणते प्रश्न असतात, त्यामध्ये आपल्याला एखादा शब्द दिला असतो, त्यामधलं मिसिंग लेटर आहे त्यात ते टाकून कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पंक्च्युएशनचा एक प्रश्न येतो, त्यानंतर अल्फाबेटिकल ऑर्डरचा एक प्रश्न असतो, त्यानंतर पुढे गेल्याच्यानंतर आपल्याला वर्ड चेनचा एक प्रश्न असतो. असे शब्दांवर आधारित यात प्रश्न दिलेले असतात. त्यानंतर या क्वेश्चन 1Bमध्ये जो प्रश्न दिलेले असतात हे थोडेसे कम्पॅरेटिव्हली डिफिकल्ट असतात, कठीण असतात, कारण यामध्ये आपल्याला थोडे वाक्य बनवायचे असतात. त्यामधला जो पहिला प्रश्न असतो त्यामध्ये आपल्याला एक फ्रेज दिलेली असते, ती फ्रेज आपल्याला आपल्या स्वतः मनाने एक वाक्य तयार करून आपल्या स्वतःच्या वाक्यात ती फ्रेज यूज करायची असते. त्यानंतर एक त्याला ऑर क्वेश्चन असतो, तो म्हणजेच एक क्लॉजचं आपल्याला वाक्य दिलेलं असते, त्यामध्ये मेन क्लॉज दिलेला असतो, त्यामध्ये सबऑर्डिनेट क्लॉज आपल्याला ॲड करायचा असतो आणि ते सेंटेन्स कंप्लीट करायचं असते. त्यानंतर यातला सेकंड जो क्वेश्चन असतो तो असतो दोन वर्ड आपल्याला दिले असतात, दोन शब्द, आणि त्याला आपल्याला एक तर प्रिफिक्स किंवा सफिक्स लावून ते शब्द आपल्याला पुन्हा तयार करायचे असतात. आणि याला अजून एक ऑर प्रश्न दिलेला असतो, तो म्हणजे हेच शब्द जे बेस शब्द आहेत त्यांना आपल्याला आपल्या स्वतःच्या वाक्यात यूज करायचं असते. तर हे कम्पॅरेटिव्हली थोडासा पहिल्या 8 गुणांच्या पेक्षा थोडासा कठीण असतो, पण तरी एवढाही कठीण नाही राहत. बहुतांश विद्यार्थी हे पहिले 8 आणि 2 मधले चांगले 9, 9.5पर्यंत मार्क इथे आरामात तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर प्रश्न दुसरा हा जो असतो आपला तो म्हणजे टेक्स्च्युअल पॅसेजचा. यामध्ये आपल्याला दुसरा ए प्रश्न जो असतो यामध्ये एक टेक्स्च्युअल पॅसेज दिलेला असतो आणि प्रश्न दुसरा बी यामध्ये एक टेक्स्च्युअल पॅसेज दिलेला असतो. हे जे पॅसेजेस असतात आपल्याला आपल्या अभ्यासक्रमातील टेक्स्टबुकमधील युनिट 1 टू युनिट 4 यामधले कोणतेही दोन पॅसेजेस आपल्याला दिलेले असतात. प्रत्येक पॅसेज हा 10 गुणांचा असतो. यामध्ये A1, A2, A3, A4 आणि A5 असे आपल्याला प्रश्न प्रत्येकी 2 गुणासाठी दिलेले असतात. A1 हा प्रश्न खूप सोपा असतो.
त्यामध्ये साधारणतः ट्रू ऑर फॉल्स किंवा ॲग्री डिसॲग्री किंवा हू सेड टू हुम यासारखे प्रश्न विचारले असतात. त्याचबरोबर complete the following sentences or fill in the blanks या टाईपचे प्रश्न विचारले असतात 2 गुणांसाठी. सर्वसाधारण विद्यार्थीसुद्धा यामध्ये 2पैकी 2 गुण मिळवू शकतो. त्यानंतर जो A2 प्रश्न असतो हा थोडासा डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात येतो किंवा एखादी डायग्राम दिलेली असते त्याला कंप्लीट करायचं असते. डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात लिहिणं थोडंसं विद्यार्थ्यांना कठीण जाऊ शकते, पण डायग्रामच्या स्वरूपात जर आला तर तो थोडासा सोपा राहतो. यातही विद्यार्थी चांगले गुण मिळवू शकतात. A3 जो प्रश्न असतो तो असतो आपला व्होकॅब्युलरीवर म्हणजे शब्दांवर. मग त्यामध्ये similar meaning word, opposite meaning word यासारखे शब्द प्रश्न आपल्याला विचारलेले असतात. त्यानंतर A4 हा जो प्रश्न आहे हा असतो ग्रॅमॅटिकल, हा ग्रामर बेस असतो. यामध्ये आपल्याला व्याकरणावर 2 वाक्य विचारलेले असतात प्रत्येक पॅसेजमध्ये. मग त्यामध्ये खास करून आपण कोणत्या व्याकरणाच्या पाठांवर, लेसनवर आपण फोकस करायला पाहिजे. त्यामध्ये tense, question tag, voice, degree, narration, त्यानंतर not only but also यासारखे जे लेसन्स आहे आपले यावर आपण फोकस करायला पाहिजे. जास्तीत जास्त सेंटेन्सेस, एक्झाम्पल याच्यावरच विचारले जातात आणि एक एक मार्कासाठी, एक एक गुणांसाठी हे 2 वाक्य असतात. शेवटचा जो प्रश्न असतो तो म्हणजे A5चा, तो असतो पर्सनल रिस्पॉन्सचा. बहुतांश विद्यार्थ्यांना हा प्रश्न लिहिताना खूप कठीण वाटतो, पण त्याचं कारण म्हणजे विद्यार्थी प्रश्न व्यवस्थित समजून घेत नाही आणि त्यामुळे लिहिल्यानंतर त्यांच्या चुका होतात. त्यासाठी आधी आपण जर प्रश्न नीट व्यवस्थित समजून घेतला आणि त्यानंतर सोडवायसाठी घेतला तर तो प्रश्न व्यवस्थितरित्या आपण सोडवू शकतो. त्यामुळे व्यवस्थित प्रश्न आधी समजवून घ्या आणि त्यानंतर तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपला जो क्वेश्चन 3 ए आणि बी हा पोएटिक डिव्हायसेसवरचा क्वेश्चन असतो. यामध्ये क्वेश्चन 3A जो आहे यामध्ये A1, A2 आणि A3 हे 3 प्रश्न असतात. A1 हा जो प्रश्न आहे हा 2 गुणांसाठी असतो, A2 हाही 2 गुणांसाठी असतो आणि A3 हा 1 गुणाचा प्रश्न आहे. जो A1 प्रश्न आहे त्यामध्ये पण हेच true or false, agree disagree यासारखे प्रश्न असतात किंवा fill in the blanks, complete the sentences यासारखे प्रश्न असतात. त्यानंतर जो A2 प्रश्न आहे त्यामध्ये थोडंसं डिस्क्रिप्टिव्ह किंवा एखाद्या डायग्रामसारख्या ह्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. तोही प्रश्न असा फार काही कठीण नसतो, सोपाच प्रश्न असतो. त्यानंतर जो A3 प्रश्न आहे यामध्ये आपल्याला रायमिंग वर्ड किंवा रायमिंग स्कीम किंवा एखादा figure of speech find out करण्यासाठी विचारले जातात. त्यानंतर क्वेश्चन 3Bमधला जो क्वेश्चन आहे तो असतो आपला ॲप्रिसिएशन ऑफ पोएमचा. ॲप्रिसिएशन ऑफ पोएमचा हाही प्रश्न 5 गुणांसाठी असतो. त्यामध्ये 5 पॉईंटवर आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. प्रत्येकाला एक एक गुण असतो. त्यामध्ये सगळ्यात पहिले title of the poem, name of the poet, त्यानंतर फिगर ऑफ स्पीच, त्यानंतर रायमिंग स्कीम आणि शेवटचा असतो थीम ऑर सेंट्रल आयडिया. मग याच्यामध्ये आपल्याला फक्त शेवटचा जो पॉईंट आहे हा थोडासा विद्यार्थ्यांना लिहिताना कठीण जातो, पण आधीचे सुरुवातीचे जे 4 पॉईंट आहेत त्यामध्ये आपण सहज 4पैकी 4 गुण घेऊ शकतो.
त्यानंतरचा प्रश्न जो असतो तो म्हणजे आपला क्वेश्चन 4A. हा जो असतो नॉन टेक्स्च्युअल पॅसेज, म्हणजे अनसीन पॅसेज ज्याला म्हणतो, जो आपल्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरून विचारला जातो. या पॅसेजलाही 10 गुण असतात आणि यामध्येही same A1, A2, A3, A4 आणि A5 या स्वरूपाचे प्रश्न विचारलेले असतात. आणि तेच बिलकुल सेम त्याचप्रमाणे फिल इन the blanks किंवा complete the sentences or true or false, agree disagree, who said to whom यासारखेच प्रश्न इथे विचारलेले असतात. अगदी इझी सोपा प्रश्न हा असतो. A2मध्ये गेल्यानंतरही सेम तेच पॅटर्न असतात, एक तर डिस्क्रिप्टिव्ह किंवा एखाद्या डायग्रामच्या स्वरूपामध्ये. A3मध्ये गेल्यानंतर पुन्हा वोकॅबलरीचा शब्द तो प्रश्न असतो, त्यावरही वोकॅबलरी म्हणजे शब्दावरच प्रश्न विचारलेले असतात, तेच सिमिलर मिनिंग, अपोजिट मिनिंग याचप्रमाणे. किंवा विचारलेच अजून तर काही समजा find out infinitive, find out gerunds from the passage यासारखे प्रश्न विचारलेले असतात. A4 जो प्रश्न असतो त्यातलाही तो ग्रामरचाच असतो, त्यातही 2 सेंटेन्सेस आपल्याला दिलेले असतात आणि प्रत्येकाला एक एक गुण असतो. आणि शेवटचा जो असतो प्रश्न तो म्हणजे A5, तो पर्सनल रिस्पॉन्सचा आपल्या आधीच्याच पॅसेजप्रमाणे असतो. हाही प्रश्न व्यवस्थित समजून घ्या, प्रश्नाचा काळ, टेन्स समजून घ्या आणि त्यानंतर त्याचा ॲन्सर लिहिण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर सगळ्यात विद्यार्थ्यांना अवघड जाणारा तो सेक्शन सुरू होतो तो म्हणजे रायटिंग स्किलचा. रायटिंग स्किलचा जो पार्ट आहे त्यामध्ये सगळ्यात पहिले आपला क्वेश्चन 5A तो असतो लेटरचा. त्यामध्ये एखादी न्यूज किंवा आपल्याला एखादी ॲडव्हर्टाईज दिलेली असते, त्या ॲडव्हर्टाईजच्या बेसवर आपल्याला formal letter or informal letter यापैकी कोणतंही एक आपल्याला सोडवायचं असते. त्यामध्ये आपल्याला आपलं नाव, पत्ता, त्यानंतर डेट हे सर्व आपल्याला बहुतांश ह्याच्यामध्ये दिलेलंच राहते. तेच आपल्याला आपल्या ॲन्सरमध्ये यूज करायचं असते. आपल्या स्वतःचं जे रिअल नेम आहे, ओरिजिनल नेम आहे ते यूज करायचं नाही. आणि आता लेटर लिहिण्याचा जो पॅटर्न आहे हा ब्लॉक पॅटर्न आहे, त्यामुळे आपल्याला ॲड्रेस, डेट जे घ्यायचे आहे ते सगळे आपल्या लेटरच्या लेफ्ट साईडला आलं पाहिजे. या पद्धतीनं आपण लिहायचं आणि पत्राचा जो शेवट असतो तोही सुद्धा लेफ्ट साईडलाच आला पाहिजे. आणि लेटर लिहित असताना साधारणतः आपलं लेटर किती आपण लिहायला पाहिजे? फॉर्मल लेटर असेल तर 1.5 पेज आणि इन्फॉर्मल लेटर असेल तर 1 पेज जरी आपण लिहिलं तरी सफिशियंट आहे. त्यानंतर क्वेश्चन 5B हा जो प्रश्न असतो हा एकतर डायलॉग रायटिंग आणि त्याला ऑर असते स्पीच रायटिंग. बहुतांश विद्यार्थ्यांना स्पीच रायटिंग हे डिफिकल्ट जाते, त्यामुळे मॅक्झिमम विद्यार्थी हे डायलॉग रायटिंग हा जो क्वेश्चन आहे हाच अटेम्प्ट करतात, सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यामध्येही 3 पार्ट दिलेले असतात आपल्याला, ए, बी आणि सी. एमध्ये जंबल सेंटेन्सेस दिलेले असतात, ते शब्दांचा क्रम चुकलेला असते, त्यांना आपल्याला व्यवस्थित क्रमाने फक्त लावायचं असते. खूप सोपा असतो, सहज एकपैकी एक गुण आपण यामध्ये घेऊ शकतो. यातला जो बी पार्ट असतो त्यामध्ये 2 पर्सन दिलेले असतात, ए आणि बी.
ए जो पर्सन दिला आहे तो क्वेश्चन विचारतो, त्याला बीला ॲन्सर द्यायचं असते. पुन्हा ए क्वेश्चन विचारतो, बीला ॲन्सर द्यायचं असते. हाही प्रश्न सोपा राहतो. फक्त प्रश्न आणि त्या प्रश्नाचा काळ, टेन्स समजून आपण त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. हां, यातला जो सी जो थर्ड पार्ट असतो तो थोडासा डिफिकल्ट राहतो, कारण एक विषय दिलेला असतो, एक टॉपिक दिलेला असतो, त्या टॉपिकवर दोन पर्सन दिलेले असतात, त्यांना डायलॉग करायचं असते. मिनिमम 3 टाइम्स एक्सचेंजेस आले पाहिजे आणि मॅक्झिमम जास्तीत जास्त 4 किंवा 5 वेळा आपण त्यात लिहू शकतो. त्यानंतर आपल्या पेपरमधला प्रश्न क्रमांक 6वा, प्रश्न क्रमांक 6वा ए, यामध्ये आपल्याला जे प्रश्न विचारले असतात हा थोडासा सुरुवातीचा पहिला प्रश्न आहे, हा थोडासा कठीण असतो. तो म्हणजे आपल्याला दिला असतो नॉन व्हर्बल टू व्हर्बल. म्हणजे नॉन व्हर्बल म्हणजे काय, आपल्याला एखादा एकतर पायचार्ट दिलेला असतो किंवा एखादा टेबल दिलेला असतो किंवा एखादा फ्लोचार्ट दिलेला असतो, एखादी वेब डायग्राम दिलेली असते. या वेब डायग्रामला आपल्याला पॅरेग्राफमध्ये ॲन्सर लिहायचं असते. त्यामुळे याचा ॲन्सर लिहिताना साधारणतः 100 वर्ड्समध्ये आपल्याला 100 शब्दामध्ये लिहिण्याची एक लिमिटेशन राहते किंवा आपल्या उत्तरपत्रिकेचं एक पेज आपण याचा ॲन्सर लिहू शकतो. पण ज्या विद्यार्थ्यांना लिहिता येते त्यांनी हा प्रश्न अटेम्प्ट करायला काही हरकत नाही. नाहीतर हा प्रश्न अटेम्प्ट न करता याला जो ऑर असलेला प्रश्न असतो तो म्हणजे व्हर्बल टू नॉन व्हर्बल, हा प्रश्न कम्पॅरेटिव्हली याच्यापेक्षा सोपा असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना माझा असा सल्ला आहे की त्यांनी शक्यतोवर हा प्रश्न अटेम्प्ट करायला पाहिजे, कारण यामध्ये पॅरेग्राफ आपल्याला ऑलरेडी दिलेले असतात आणि त्या पॅरेग्राफवरून आपल्याला एक तर पायचार्ट तयार करायचा असतो किंवा टेबलमध्ये इन्फॉर्मेशन फिलअप करायची असते किंवा एखादा फ्लोचार्ट तयार करायचा असतो. हे कम्पॅरेटिव्हली थोडं इझी असते आणि यामध्ये आपण मॅक्झिमम 4.5 5पर्यंत आपण मार्क स्कोअर करू शकतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक सल्ला आहे की त्यांनी हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर नेक्स्ट जो क्वेश्चन असतो आपला क्वेश्चन 6B, B1, B2, यामध्ये आपल्याला दिलेलं असते ते म्हणजे एक सुरुवातीला असते न्यूज रिपोर्ट रायटिंग आणि त्याला ऑर असते story writing. News report writing याच्यामध्ये आपल्याला एक हेडलाईन दिलेली असते, त्या हेडलाईनवर आपल्याला एक बातमी तयार करायची असते. हे बातमी तयार करताना आपल्याला 5 पॉईंट दिले असतात. त्यामध्ये पहिले headline, dateline, intro, short paragraphs आणि लास्टमध्ये दिलं असते कन्क्ल्युजन. या 5 पॉईंटवर आपल्याला ही न्यूज, ही बातमी तयार करायची असते. पण पुन्हा इथे लिहित असताना आपण मिनिमम आपल्या ॲन्सर शीटच्या उत्तरपत्रिकेच्या एक पेज तरी आपण याचा ॲन्सर लिहिलं पाहिजे. पण एवढं लिहिणं बहुतांश विद्यार्थ्यांना जमत नाही. पण याला पर्याय असलेला ऑर असलेला जो दुसरा प्रश्न असतो स्टोरी रायटिंगचा, हा कम्पॅरेटिव्हली थोडा सोपा असतो. याच्यामध्ये आपल्याला स्टोरीची एक तर बिगिनिंग दिलेली असते म्हणजे सुरुवात दिलेली असते किंवा त्या स्टोरीचा आपल्याला एंड म्हणजे शेवट दिलेला असतो आणि आपल्याला बाकी स्टोरी जी आहे ती डेव्हलप करायची असते. यासाठी विद्यार्थ्यांनी सर्वात पहिले आपण आपली जी दिलेली बिगिनिंग म्हणजे सुरुवातीची किंवा शेवटची जी ओळ आहे ती व्यवस्थित समजावून घेऊन नंतर आपल्या डोक्यामध्ये थोडंसं 5 मिनटं शांत राहून एक आपण आउटलाईन तयार करून घ्यायला पाहिजे आणि त्यानंतर आपण स्टोरी डेव्हलप करायला, लिहायला सुरुवात करायला पाहिजे. आणि लिहित असताना पुन्हा तेच किती आपण लिहायला पाहिजे, आपल्या ॲन्सर शीटमध्ये एक पेज येईल एवढं आपण ॲन्सर लिहिलं तरी सफिशियंट आहे. फक्त एक आहे, याचा एक रूल आहे, तो म्हणजे की स्टोरी लिहिताना पास्ट टेन्समध्ये आपण ॲन्सर लिहित आहे हे लक्ष ठेवलं पाहिजे. स्टोरी ही नेहमी लिहिताना पास्ट टेन्स हाच यूज करायचा, हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न जो आपला असतो तो म्हणजे क्वेश्चन 7. हा सातवा जो प्रश्न असतो हा असतो ट्रान्सलेशनचा. ट्रान्सलेशनचा हा जो प्रश्न आहे हा 5 गुणांसाठी विचारला जातो आणि यामध्येही 3 पार्ट असतात. पहिला जो पार्ट असतो यामध्ये आपल्याला 6 शब्द दिले असतात. हे 6 शब्द आपल्या सिलेबसमधलेच असतात, आपल्या पाठ्यपुस्तकातलेच असतात. या 6 शब्दांपैकी आपल्याला कोणत्याही 4 शब्दांचा आपल्याला मराठीमध्ये अर्थ लिहायचा असतो आणि आले तर विद्यार्थ्यांनी 6ही शब्द जे आहे त्याचे मिनिंग लिहायला काही हरकत नाही. आणि यामध्ये विद्यार्थी 2पैकी 2 गुण सहज घेऊ शकतात. त्यानंतर ट्रान्सलेशनमधला जो दुसरा प्रश्न असतो बी, तो जो असतो त्यामध्ये आपल्याला 4 वाक्य दिलेले असतात, 4 सेंटेन्स दिलेले असतात इंग्रजीमध्ये. त्यांना आपल्याला आपल्या मातृभाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं असते. हे जे सेंटेन्स आहे हे आपल्या सिलेबसमधून येत नाही. हे सेंटेन्सेस, हे वाक्य जे आहे हे बाहेरचे असतात, पण यापैकी कोणतेही 2 सोडवायचे असतात. 2 आपल्याला एक्स्ट्रा वाक्य दिलेले असतात, त्यामुळे सहज आपण यातल्या 4पैकी 2 वाक्यांचा अर्थ आपण सहज लिहू शकतो. यामध्ये आपल्याला 2पैकी 2 गुण मिळू शकतात. आणि ट्रान्सलेशनमधला जो शेवटचा जो असतो तिसरा पार्ट, तो म्हणजे त्यामध्ये आपल्याला एक तर इडियम किंवा प्रोवर्ब दिलेले असतात, ज्याला आपण मराठीमध्ये वाक्प्रचार किंवा म्हणी असं म्हणतो आपण. हे जे वाक्प्रचार आणि म्हणी आहे हा थोडासा सोडवताना विद्यार्थ्यांना कठीण वाटतो पार्ट. त्यामध्ये 2 सेंटेन्स दिले असतात, त्यापैकी कोणत्याही एकाचा आपण जरी लिहिण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला याच्यात मार्क मिळतात. पण बऱ्याचदा विद्यार्थ्यांना हा जो शेवटचा एक पार्ट आहे ट्रान्सलेशनमधला हा मात्र निश्चित थोडासा कठीण जातो. तरी आपण ट्रान्सलेशनमध्ये 5पैकी 4, 4.5पर्यंत आपण आरामात गुण मिळवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, वर्षभर तुम्ही सर्व चांगलं प्रिपरेशन केलेलं आहे, आपला पेपर डोळ्यासमोर ठेवून तर नक्कीच आपल्याला चांगले गुण मिळतील. धन्यवाद.